नमस्ते sir, Milind Jadhav T V ten. Milind Jadhav T V ten. तुम्ही सर एम एस सी बीचे आहात का? ड्रेस आणि I card check करतोय फक्त मी नागरिकांतर्फे.
मी माझ्याकडे माझ्याकडे नाही ना ते.
तुम आ गए कैमरे में, सबको बताते वक्त. गुड, अच्छी बात है. येऊ का सर? ओके सर, मी सगळ्या विभागामध्ये फिरतोय सर. हां साहेब कोण आहे?
आहे.
मे कमी मध्ये तुम्ही साहेब आहे का इकडे? साहेब येऊ का मॅडम? नमस्ते madam, Milind Jadhav T V ten. मी साहेबांना, काही साहेबांना भेटलेलो आहे. आज फक्त आपण नागरिकांतर्फे एक चेक करतोय I card. Madam तुम्हाला I card दिलं गेलं आहे का? मग आज का नाही घातलं? मॅडम तुम्ही सुद्धा मला फक्त मला कळू द्या आपलं नाव आणि पद काय मॅडम?
अमृता गुरव, कनिष्ठ अभियंता.
कनिष्ठ अभियंता. मॅडम आपलं काय पोस्ट आहे?
Swapna Dev, assistant engineer.
Assistant engineer आहात. हे तुमची दोघांची नाव आहेत ना? अच्छा गुड. इथे कोण बसतं रे बाबा? इथे कोण बसतं?
तिथे ते हे शुभम सर असतात.
हां, कुठे आहेत ते?
शुभम सर असतात. शुभम सर नाही आज.
आज नाही आले का? बर, थोड्या वेळासाठी आत येऊ का मॅडम? नमस्ते मॅडम, मी Milind Jadhav T V ten. मी एक नागरिकांतर्फे आज सर्वे करायला आलेलो. मी प्रत्येक वेळी I card आणि I card म्हणजे ठेवलेलं नाही तर I card घातलेलं आहे का नाही हा माझा विषय आहे.
बोला बोला सर, काय म्हणताय?
Milind Jadhav T V ten.
या की, मध्ये आपण भेटलो होतो की एकदा.
भेटलो असेल हा.
या की बसा.
आणि इथे एवढ्या खुर्च्या आहेत पण खुर्च्यावर कोणी बसत नाही का? इथे कोणी काम करत नाही का? इथे कोण काय आहे त्याचं पोस्ट?
हा, करतोय ना, त्याला खाली पाठवलं मी. Office assistant.
पण त्याला I card का नाही आहे? आणि तुमची पोस्ट काय आहे?
Assistant engineer.
विशाल नाईक नवरे साहेब, तुमचं I card का नाही आहे?
हो हो. आहे की, आहे की, ठीक आहे.
नाही, आय कार्डचा अर्थ सांगतो तुम्हाला मी.
हां हां.
जी आर माहीत असेल तुम्हाला, गव्हर्नमेंट रेझोल्युशन.
बरोबर.
हां, त्याच्यामध्ये असं लिहिलं आहे दिसेल असं. मित्रा तुझं पूर्ण नाव सांग मला.
माईक. राहुल रामदास वहाने.
मित्रांनो, या घटनेचा पूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.